अष्टविनायकातील सर्वात मोठ्या गणपतींपैकी एक म्हणजे रांजणगावचा महागणपती आणि ह्या गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या यात्रेचा पार्ट टू सुरू केला. संध्याकाळी सात वाजता आम्ही इथं पोहोचलो आणि आम्हाला मिळालं अप्रतिम समाधान देणारं दर्शन. आमची कालची रात्र रांजणगावच्याच मुक्कामाने थांबली आणि आजची सकाळ पण महागणपतीच्या दर्शनाने आणि गोड मोदकाने उजळली. महागणपतीचं प्रसन्न दर्शन घेऊन आणि गोड मोदकाचा आस्वाद घेऊन आता आम्ही आलोय थेऊरच्या चिंतामणीकडे. थेऊरच्या चिंतामणीचं दर्शन एकदम समाधानकारक झालं आणि आता अंतिम गणपती सिद्धिविनायकाकडे आमचा प्रवास सुरू झाला आहे.
लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
आमची यात्रा आता सिद्धिविनायकाला पूर्ण झाली आहे आणि शेवटी मोरगावमध्येच आमची अष्टविनायक यात्रा संपन्न होणार आहे, म्हणून आम्ही मोरगावच्या दिशेने निघालो आहे.
तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
शेवटी आम्ही मोरगावच्या मयुरेश्वराचरणी आलो आणि नारळ अर्पण करून आमची अष्टविनायक यात्रा पूर्ण केली.